मित्रांनो, आपल्यापैकी किती जणांना गिधाड हा पक्षी पाहिला आहे? याचं उत्तर फक्त 40-50 वर्षावरील काही मंडळीच देऊ शकेल, कारण आपल्या पिढीला गिधाड हा पक्षी कदाचितच माहीत असेल. पण साधारण 30-35 वर्षापूर्वी गिधाडं ही भारतात विपुल प्रमाणात आढळत असत. आज मात्र शोधूनही हा पक्षी सापडत नाही. गिधाडांची संख्या कशामुळे कमी झाली आहे आणि नुकतंच अमेरिकेत एका संशोधनामध्ये गिधाडांची संख्या कमी झाल्यामुळे कशा पद्धतीने जवळपास 5 लाख माणसे मृत्युमुखी पडली असं मांडणारा अभ्यास नेमका काय सांगतोय, या सगळ्या बाबी आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यामुळे अखंड मानवजातीसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून यासंबंधी सगळ्या बाबी तुम्हाला समजतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. सुरुवातीला आपण गिधाडांची संख्या कशामुळे कमी झाली याबद्दल जाणून घेऊया. आपण इतिहासात डोकावलो तर 1990च्या दशकातील मध्यापर्यंत गिधाडांची संख्या 5 कोटी इतकी प्रचंड होती. ती आता मात्र अगदी शून्यावर येऊन ठेपली आहे. खरं तर ही खूपच खेदाची आणि शर्मेची अशी बाब आहे. गिधाड हा मृतभक्षक पक्षी आहे. गाई, म्हशी आणि असे जनावरे जेव्हा मरतात तेव्हा अशा प्राण्यांच्या कुजलेल्या शरीराला खाऊन तो पक्षी जगत असतो आणि परिस्थितिकीय संतुलन राखण्यासाठी हा पक्षी महत्त्वाचा आहे. पण नंतरच्या काळात आजारी जनावरांच्या उपचारामध्ये डायक्लोफिनॅक या वेदनाशामक औषधाचा समावेश केल्यामुळे आणि त्याचा अतिरिक्त वापर होतच राहिल्यामुळे ही मेलेली जनावरे जेव्हा गिधाडांनी खाल्ली तेव्हा त्याच्या पोटात असलेले जे डायक्लोफिनॅक आहे ते गिधाडांच्या सुद्धा पोटात गेलं आणि त्यामुळे गिधाडांच्या पोटात हे डायक्लोफिनॅक गेल्यामुळे गिधाडांच्या बऱ्यापैकी किडण्या निकामी झाल्या आणि मोठ्या प्रमाणावर त्यांचे मृत्यू झाले. त्यामुळे बऱ्याच भागात आज त्यांची प्रजातच नामशेष झाली आहे. 2006 पासून जनावरांमध्ये या औषधावर बंदी घालण्यात आली, परंतु तोपर्यंत या पक्ष्यांची मात्र खूप मोठ्या प्रमाणावर हानी झालेली होती. पण त्यामुळे काही भागात मात्र गिधाडांच्या मृत्यूचं प्रमाण कमी झालं आहे. मात्र काही प्रजातीमध्ये जवळपास 91 ते 99% नुकसान झालं आहे असं स्टेट ऑफ इंडियाज बर्ड्सच्या ताज्या अहवालात म्हटलं आहे. अमेरिकेमध्ये केल्या गेलेल्या एका अभ्यासामध्ये असं समोर आलं आहे की या गिधाडांच्या मृत्यूमुळे धोकादायक जीवाणूंना मोकळं रान मिळालं, त्यांची संख्या वातावरणात भरमसाठ वाढली आणि त्यामुळे अनेक प्रकारचे संसर्ग मानवाला होत आहेत आणि या कारणामुळे 5 लाख लोकांचा मृत्यू झाल्याचं अमेरिकन इकॉनॉमिक असोसिएशन या मासिकात प्रकाशित झालेल्या एका शोधनिबंधात सांगण्यात आलं आहे. याबद्दल आणखी खोलात आपण जाणून घेऊया.
मित्रांनो, गिधाडं ही निसर्गाचे स्वच्छता दूत म्हणून काम करतात, कारण ते मेलेल्या जनावरांना नष्ट करण्याचं महत्त्वाचं काम करत असतात. मेलेल्या जनावरांमध्ये पर्यावरणात रोगराई पसरवणारे अनेक जीवाणू असतात. त्यामुळे गिधाडं नसले की रोगराई पसरते असं या शोधनिबंधाचे सहलेखक इयाल फ्रँक म्हणतात. ते शिकागो विद्यापीठातील हॅरिस स्कूल ऑफ पब्लिक पॉलिसीमध्ये प्राध्यापक आहेत. इयाल फ्रँक म्हणतात, माणसांच्या आयुष्यात गिधाडांचं महत्त्व काय आहे हे समजून घेतल्यामुळे वन्यजीव वाचवणं किती महत्त्वाचं आहे हे लक्षात येतं. आपल्या पर्यावरणात त्यांचं महत्त्व आहे आणि त्याचा थेट संबंध आपल्याशी आहे. इयाल फ्रँक आणि त्यांचे सहकारी अनंत सुदर्शन यांनी गिधाडं असलेल्या भारतातील काही जिल्ह्यातील मृत्यूंची तुलना ऐतिहासिकदृष्ट्या कमी गिधाडं असलेल्या लोकसंख्येशी केली. ही तुलना गिधाडं जिवंत असताना आणि नसताना अशी केली. त्यांनी रेबीजच्या लशीच्या विक्री दराचाही अभ्यास केला. तसंच पाण्यात रोगजंतू आणि भटक्या कुत्र्यांच्या संख्येचंही अवलोकन केलं. त्यांच्या असं लक्षात आलं की ज्यावेळी वेदनाशामक औषधांची विक्री वाढली आणि गिधाडांची संख्या कमी झाली आहे, त्या जिल्ह्यात हे पक्षी राहायचे त्या जिल्ह्यात मात्र मृत्यूदर 4% वाढला आहे. या सगळ्यांचा परिणाम शहरात राहणाऱ्या माणसांवर सर्वाधिक झाला आहे असं सुद्धा समोर आलंय. संशोधकाच्या मते 2000 ते 2005 या काळात गिधाडांच्या मृत्यूमुळे 1 लाख अतिरिक्त माणसांचे मृत्यू झाले. या मृत्यूमुळे आणि एकूणच कित्येक घरातील कर्त्या पुरुषाच्या मुदतपूर्व मृत्यूमुळे 69 बिलियन डॉलरचं नुकसान झालं आहे. हे मृत्यू जीवाणू आणि रोगराई पसरल्यामुळे झाले आहेत. ते कदाचित गिधाडं असताना टळले असते. उदाहरणार्थ, गिधाडं नसल्यामुळे भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली आणि यामुळे रेबीजचं प्रमाण देखील लक्षणीय वाढलं आणि वाढलेल्या रेबीजच्या त्या प्रमाणामुळे रेबीजच्या लसीसुद्धा कमी पडल्या. एखादी सडकी वस्तू स्वच्छ करण्याचं काम कुत्रे गिधाडा इतकंच परिणामकारक पद्धतीनं करत नाहीत. त्यामुळे विल्हेवाट चुकीच्या पद्धतीने झाल्यामुळे रोगजंतू आणि जीवाणू पिण्याच्या पाण्यात जातात. पाण्यातील फिकल बॅक्टेरियांची संख्या म्हणजेच विष्ठेवरचे जे जीवाणू असतात त्यांची संख्यासुद्धा सद्यस्थितीत दुपटीपेक्षा जास्त वाढली आहे. या सगळ्या गोष्टी कदाचित गिधाड असते तर कमी झाल्या असत्या, असा एकंदरीत या संशोधनाचा गाभा आहे. गिधाडांची संख्या कमी होणे ही एकच बाब नाही, तर सद्यस्थितीत मानवाच्या तथाकथित विकासामुळे पर्यावरणाची अपरिमित अशी हानी होते आहे.
आपण लहान होतो तेव्हा आपल्याकडे चिमण्यांचा चिवचिवाट असायचा, पण आजकाल चिमण्यासुद्धा फार काही दिसत नाही. पशुपक्ष्यांची संख्या अशा पद्धतीने कमी होणे हे संबंध मानवजातीसाठी धोक्याची घंटा निश्चितच आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.